नमस्कार, मी सई अजयराव येवतकर. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीमध्ये मांगल्याचं प्रतीक म्हणजे दिवा आणि आज आपण घरच्या घरीच या दिव्याला डेकोरेट करायचं पाहूया. तर चला. तर इथे मी अशा प्रकारे या सुंदरशा दिव्याला डेकोरेट केलेलं आहे. तर पाहू की आपण याला कसं डेकोरेट करू शकतो. तर सर्वात आधी इथे आपल्याला कोणता पण असा ओल्ड कार्डबोर्ड घ्यायचा आहे. त्याला मी हाफ म्हणजे सेमी सर्कलमध्ये कट करून घेतलेला आहे. मग यामध्ये आपल्याला एक दिवावरती असं स्टिक करायचं आहे. त्याला आपण चांगल्याने कोणत्या पण रंगाने आपण याला पेंट करू शकतो. त्यानंतर आपल्याकडे जे काचाचे तुकडे असतात किंवा आपण जवळच कुठेतरी जाऊन हे घेऊ शकतो. 20 रुपयामध्ये आरामशीर भेटून जातात. तर हे मी ते असे बस असे चिपकवलेले आहे आणि इथे अशी एक मोत्यांची माळ आहे, तर त्याला मी असं कट करून इथे सेमी सर्कलमध्ये स्टिक केलेलं आहे. आणि मग नंतर या दिव्याच्या आजूबाजूला पण मी इथे तीच माळ स्टिक केलेली आहे. तर आता तुम्ही ते बघू शकता, इथे मी काही अशा कांड्या लावलेल्या आहेत. तर या कांड्या वुडन स्टिक्स आहे. तर तुम्ही याच्या जागी टूथपिक किंवा कोणत्या पण स्टिक वापरू शकता. तर या स्टिक लावलेल्या आहे, तुम्ही जसं बघू शकता. यावरती असेच आपण पेपरचे दिवे करायचे आणि ते असे स्टिक करून द्यायचे. तर असंच किती सोप्या पद्धतीमध्ये मी इथे सुंदरसा दिवा डेकोरेट केला आहे. तर असंच तुम्ही पक्का दिवाळीसाठी ट्राय करून पहा. तर पुनश्च एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.